पत्रकारांवर हल्ला, जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन, कठोर कारवाईची मागणी. त्र्यंबकेश्वर येथे वृत्तांकनासाठी जात असताना पत्रकारांवर झालेल्या हल्ल्याच्या निषेधार्थ आणि कठोर कारवाई होण्यासाठी पत्रकारांच्या विविध संघटनांमार्फत नाशिकचे जिल्हाधिकारी जलज शर्मा यांना निवेदन देण्यात आले. शनिवारी पार्किंगच्या वादातून पत्रकारांवर हल्ला करण्यात आला होता. पत्रकार योगेश खरे, अभिजित सोनवणे, किरण ताजने यांना मारहाण करण्यात आली असून जखमी किरण ताजने यांना अपोलो रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले होते. हल्ल्याची शासनाने गंभीर दखल घेत गुन्हा दाखल करून 3 जणांना अटक करण्यात आली आहे. पार्किंग ठेकेदाराचा ठेका रद्द करण्यात आला आहे. मंत्री छगन भुजबळ यांनी रुग्णालयात जाऊन जखमींची भेट घेतली. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी व्हिडिओ कॉल करून जखमी पत्रकारांची विचारपूस केली आणि कठोर कारवाईचे आश्वासन दिले होते. पत्रकारांवरील झालेल्या हल्ल्याचे विविध पत्रकार संघटना, राजकीय पक्षांकडून निषेध व्यक्त करण्यात आला आहे. सोमवारी 22 नोव्हेंबर रोजी नाशिकचे जिल्हाधिकारी जलज शर्मा यांना पत्रकार संघटनेकडून निवेदन देण्यात आले. भविष्यात अशा घटना होऊ नये म्हणून पत्रकार संरक्षण कायद्याअंतर्गत कठोर कारवाई करण्याची मागणी निवेदनात करण्यात आली आहे. यावेळी पत्रकार मोठ्या संख्येने उपस्थित होते.